मित्रांनो, जम्मू काश्मीर मधलं पहलगाम हे सुंदर पर्यटन स्थळ बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अचानक रक्तरंजित झालं. भ्याड दहशतवादी हल्ला झाला आणि यामध्ये सत्तावीस भारतीय भावंड मारली गेली, वीसहून अधिक जखमी आहे. आणि मग यानंतर आपण सगळे भारतीय जागे झालो. पण हा हल्ला कोणी केला आणि का केला याची जर कारण तुम्ही ऐकली ना तर तुम्ही हडबडून जाल. सगळ्यात आधी समोर आलेल्या माहितीनुसार काश्मीर मधल्या the resistant front या दहशतवादी संघटनेने हा हल्ला घडवून आणलाय अशी माहिती समोर आली आहे. तुम्हाला विश्वास नाही बसणार, या दहशतवादी हल्लेखोरांनी चक्क एम फोर कार्बाईन आणि ए के फॉर्टी सेव्हन सारख्या रायफलचा वापर केला आणि तब्बल साठ ते सत्तर राऊंड फायर केले, ज्याच्यामध्ये सत्तावीस जणांचा मृत्यू झाला. एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त हिंदूंना टार्गेट करून हा हल्ला केला गेलाय. आणि यानंतर सोशल मीडियावर आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला उतरलो. पण तुम्हाला माहितीये, अशामध्ये दोन ट्विट सगळ्यात जास्त व्हायरल झाले आहेत आणि ते म्हणजे हे स्क्रीनवर दिलेले. यामध्ये दहशतवाद्यांनी चक्क बीजेपी, आर एस एस आणि इतर संघटनांना, पर्यटकांना, हिंदूंना घाबरवण्यासाठी हा हल्ला केलाय आणि त्यासाठी ते सेलिब्रेशन करतायत. आणि या सेलिब्रेशन मध्ये आपण अश्रू ढाळतोय. अगदी स्पष्टपणे या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा समावेश आहे. लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेचा, या टी आर एफ या संघटनेला पाठिंबा होता आणि त्यातून हा हल्ला केलाय. आणि हा हल्ला आधीच ठरलेला होता, हा सुनियोजित आहे, यामध्ये मात्र काहीच शंका नाही. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या पुलवामा हल्ल्यानंतरचा हा सगळ्यात मोठा हल्ला म्हणायला हरकत नाही. या आधीही खूप हल्ले झाले, या आधीही भयंकर हल्ले दहशतवाद्यांकडून करण्यात आले, पण पुलवामा नंतरचा हा सगळ्यात भीषण हल्ला आहे असं म्हणायला हरकत नाही. टी आर एफ या दहशतवादी संघटनेने दावा केल्याप्रमाणे या हल्ल्याची कारणं खूप भयंकर आहेत. ती म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भारत सरकारने जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा म्हणजे आर्टिकल थ्री सेव्हन्टी रद्द केला आणि या राज्याला दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभाजित केलं, जम्मू आणि काश्मीर आणि लडाख. या निर्णयानंतर बाहेरील लोकांना जम्मू काश्मीरमध्ये जागा खरेदी करणं, नोकरी मिळवणं हे असे अधिकार देण्यात आले. दहशतवादी संघटनेच्या मते पंच्याऐंशी हजारहून अधिक बाहेरील लोक हे काश्मीरमध्ये स्थायिक झालेत, त्यामुळे काश्मीरची ओळख कुठेतरी हरवत चालली आहे. आणि म्हणून तीनशे सत्तर कलम हटवणाऱ्या सरकारला आणि या हिंदूंना घाबरवण्यासाठी हा हल्ला केल्याचं एकंदरीत समोर येत आहे. आणि सगळ्यात भयंकर कारण म्हणजे कुठेतरी हिंदू आणि मुस्लिम वाद हा अद्यापही भारतामध्ये तितक्याच मोठ्या प्रमाणात धगधगताना आपल्याला पाहायला मिळतोय. काही हिंदू मुस्लिम आपण सगळे भाऊ भाऊ आहोत हे फक्त कागदावर आहे, प्रत्यक्षात मात्र मोठ्या प्रमाणात हिंदू मुस्लिम वाद हा चिघळत चाललाय. याच वादाचं कुठेतरी भयावह रूप आपल्याला हे पाहायला मिळतंय, ते म्हणजे हिंदूंवरती झालेला हा हल्ला. काही दिवसांवरती अमरनाथ यात्रा येऊन ठेपली आणि त्यामुळे हिंदू भाविकांना टार्गेट करण्यासाठी, त्यांना घाबरवण्यासाठी, या सरकारला घाबरवण्यासाठी त्या दृष्टीने हा हल्ला घडवून आणलेला आहे. तीनशे सत्तर कलम हटवण्यामागे सरकारचा कुठेतरी एकीकरणाचा निर्णय होता, पण काश्मीरमधल्या काही स्थानिक गटांनी, काही उग्रवादी संघटनांनी याला कायम विरोध केला आणि त्यातून हा हल्ला एवढ्या भीषण पद्धतीने घडलाय. टी आर एफ सारख्या या संघटनांनी याला हिंसक वळण दिलं आणि कायदा हातात घेत ते क्रूरपणे आपल्या भारतीय बांधवांवर गोळीबार केला आणि त्यांची हत्या केली. या हल्ल्यामागचं आणखी भयंकर एक कारण म्हणजे सौदी अरेबिया, अमेरिका असे मोठे देश आपल्या भारताला पाठिंबा देत आहेत. सौदी अरेबिया हा पाकिस्तानचा कुठेतरी मित्र देश आहे आणि तो देश आता आपल्याला पाठिंबा देतोय, यामुळे कुठेतरी घाबरून पाकिस्ताननी हा हल्ला केलाय असंही म्हणायला हरकत नाहीये. पण यानंतर आपल्या गुप्तचर यंत्रणा आणि भारतीय सैन्य दलाकडून मोठ्या प्रमाणात गांभीर्यानं काम करण्याची गरज आहे. त्यामुळे अशा दहशतवाद्यांना ताबडतोब आळा घातला पाहिजे, त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे आणि भारताची खरी ताकद काय आहे हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे. त्यामुळे अलर्ट राहा, सतर्क राहा. तुमच्या आजूबाजूला जर कुठेही गैरप्रकार घडत असेल तर तातडीने त्याची माहिती पोलिसांना द्या, सुरक्षा दलांना द्या आणि जिथे कुठे असाल तिथे सुरक्षित राहा, आपल्या भारताचं रक्षण करा. हाच विचार माझ्या एक विचारच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यापर्यंत पोहोचवायचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हे विचार जर तुम्हाला पटले असतील तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या भारताला एक मजबूत देश घडवण्यासाठी मला नक्की मदत करा.